मित्रांनो, जसं आपला मोठा सोन्या अगोदर असं मैदानामध्ये आल्यावर ज्याप्रमाणे माती घ्यायचा शिंगावरती आणि पायाने माती उडवायचा, त्याचप्रमाणे आजही देखील दिसते. मला तर वाटतं याच्या मागे त्यांची सगळ्यांची मेहनत आहे. आज बघायला भेटतं वजन वगैरे कमी केलं, कारण का नक्कीच एक तीन फेरे तुफानी पळणार आहे. मागच्या वेळेस आपण बघितलेलं बिंजोडमधून जर निवृत्ती घेतल्याच्या नंतर आपल्याला आज बघायला भेटतं चांगलं नियोजन आणि नक्कीच छोटा सोन्या पण आले. आज आपल्यामध्ये बावरे नाही आहे. मागच्या वेळेस पण आपल्याला बघायला भेटलं बावऱ्यांनी चांगला गट पास केलेला, सेमीला कुठेतरी घासाघासी झालेली, पण नक्कीच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्याला छोटा सोन्या पण बघायला भेटतं. तर वाटतं थोड्या वेळेस वेळानंतर निघणार आहेत. जयेश दादा पण आहेत. जयेश दादांशी एक मिनटं बोलता. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन ह्यो खूप दिवसापासून केलेला होता आम्ही, कारण सर्व फॅनची इच्छा होती त्याला बघायची पलताना.
बरोबर.
सर्व फॅनचे इच्छेपोटी बैलाच पळवणार.
दादा, मैदानामध्ये आल्याच्या नंतर सोन्याचा बघा एक वेगळीच ऊर्जा त्याच्या शरीरामध्ये असतं. घरी असताना शांत असतं, पण मैदानामध्ये आल्याच्या नंतर माती काय घेतो आणि म्हणजे तो अग्रेसिव्ह पण आपल्याला बघायला भेटतं.
तो मैदानात आला का तो समजून जातो मला पळायचं आहे पब्लिक बघितल्यावर, आणि तो ॲग्रेसिव्ह जास्त होतो.
दादा, काल त्याला माहीत नव्हतं पळायचं आहे आणि टेम्पो बघितल्याच्या नंतर प्रतिक्रिया काय होती त्याची?
प्रतिक्रिया म्हणजे सकाळी टेम्पो पंकज घेऊन आला ना 5:30 वाजता, तेव्हापासून उठून उभा राहिलेला आहे, अजून बसलेला नाही तो.
वा. <laughs> दादा, तास कितवा, गट कोणता असेल?
नवव्या गटात पाच नंबर तास.
दादा, पैरा वगैरे कसा काय झाला? कारण का ना अखंड महाराष्ट्राची इच्छा होती हे दोन्ही वाघ कुठेतरी एकत्र यावं आणि नक्कीच आज आपल्याला सोन्या पण बघायला भेटतं, रायफल पण.
सचिन शेठ खूप चांगली व्यक्तिमत्व आहे. एका फोनवर मला नाही बोलला नाही का बसून आहे बैल का काय, ते बोलले का मला सोन्याबरोबर पळायची इच्छा आहे, त्या पूर्ण होईल माझ्या.
नक्कीच दादा, मग तीन फेऱ्यामध्ये आणायचं म्हणजे काय असा निर्णय घेतला?
सर्व फॅन्स लोकांची इच्छा होती त्याला पलताना बघायची, त्याच्यामुळे निर्णय घेतला.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील आजसाठी. आणि छोट्या सोन्याचं पण आज आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटतं, त्याचं नियोजन कसं काय असणार आहे?
त्याचा सर्जाबरोबर आहे, दादासारखा.
वा, म्हणजे चांगली जोडी आपल्याला पलताना बघायला भेटणार आहे. दादा, नक्कीच आज बावरे आपल्यामध्ये नाही, त्याच्याबद्दल बोला ना थोडंसं.
गेल्या वर्षी याच मैदानात गटपास केलता आणि सेमीला घसाघशीत मार मार खालता त्याने.
दादा, आठवण येते का बावऱ्याची?
खूप येतो आठवण द्यायची.
नक्कीच, कारण का संपूर्ण 50-50 धावणीचा आपला तो एक लाडका नंदी होता आणि छोट्यातले छोटे असून दे किंवा मोठे असू दे, आपल्याला त्याच्याच जवळ जाताना बघायला भेटत होता. नक्कीच दादा सरकार यांचा सर्जासोबत आपला छोटा सोन्या पण असणार आहे. शुभेच्छा असतील जयदादांना, तसेच 50-50 धावणीला पूर्ण.